sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे शहराला ऐन पावसाळ्यात भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी नगरपंचायतीवर धडक देत अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. ज्या ठिकाणी पाणी पुरवठा होत नाही अशा ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करावा अशी मागणी नाईक यांनी केली आहे. पुढे नाईक काय म्हणाले ते पाहूया.
ऑर्डर द्यायची आहे.
कशाला थांबली एवढे? किती दिवस झाले? किती दिवस झाले टेंडर ओपन करून तुम्ही किती दिवस झाले?
कधी झालंय टेंडर? कधी केलंय?
टेंडर लागून किती दिवस झाले?
थर्ड कॉलला गेलेलं ते, थर्ड कॉलला गेलेलं.
बरोबर ना, किती दिवस झाले लागून तुमचे टेंडर?
निधी आहे का त्याला?
नाही, जनतेला नाहक त्रासच द्यायचा आहे ना, त्रासच द्यायचा आहे.
निधी आहे, निधी आहे तर पाणी पुरवठ्यात निधी असणार 100%, निधी 100% असणार. निधी काय?
वैशिष्ट्यपूर्ण मधनं काम आलंय ते मंजूर होऊन, त्याचा निधी
हा, वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे नगरपंचायतचे आहे
हा.
नाही, पण तो आमच्याकडे निधी अजून आला नाही, पण
ते वॉटर.
निधी आलेला नाही अजून, फक्त फक्त करारनामा झाला.
तो त्याचा करारनामा झालाय. आता काय झालं, फर्स्ट कॉलला आम्ही केलेलं, त्याच्यात 6 डॉक्युमेंट आलेले फर्स्ट कॉलला, ते कागद अपूर्ण असल्यामुळे आम्ही ते फेटाळून लावले.
वैशिष्ट्यपूर्णचे पैसे येणार नाही तसं होणार नाही, 100% येणार.
नाही येणार ते, पण ते येणार
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने हे करू नका. वैशिष्ट्यपूर्ण पैसे जे नगरपंचायतच्या अखत्यारीतले पैसे आहेत, हा काय तुमचा ह्याचा निधी नाही आहे. वैशिष्ट्यपूर्णचे पैसे मी 100% सांगतो तुम्हाला येणार पैसे, पण तुम्ही हे प्रोसेस तर पुढे राबवली पाहिजे.
नाही, तेच सांगतो,
लोकांना काय होतंय की 9 कोटीचं मंजूर झालेलं काम अजून लोकांना दिसत नाहीये.
नाही तेच सांगतो. आम्ही फर्स्ट कॉल केलेला 9 कोटीला, त्या 6 डॉक्युमेंट 6 आलेले, त्या 6चे डॉक्युमेंट, 6च्या 6 जणांचे डॉक्युमेंट अपूर्ण होते, म्हणून सेकंड कॉल केला.
हा, मग
सेकंड कॉलला एकच कॉल आला सेकंड कॉलला, त्यामुळे तो फेटाळला गेला. थर्ड कॉलला एक सिंगल कॉल आला आहे, ते 4 तारीख त्याची लास्ट होती, 4 जून. त्याच्यानंतर आता आम्ही करारनामा केला आहे.
हो साहेब, काय आहे याच्यात इंटरफेअर तुमच्याकडे ना नगरसेवकांचं कॉन्ट्रॅक्टमध्ये जास्त आहे, त्याच्यामुळे हे रिजेक्ट होत आहे तुमची.
जास्त
हे तुम्ही खरं कारण सांगत नाही. तुमच्याकडे इंटरफेअरिंग जास्त आहे, नगरसेवक नुसते तुटून पडतात त्या ठेकेदारावर तुटून पडतात, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम आहे की ते ठेकेदार यायला बघत नाही तिथे.
त्यांना जनतेचं काय पडलं नाहीये, जनतेचं काय पडलं नाहीये.
हा खरा म्हणजे प्रश्न आहे.
परिसरात सतत खंडित होणारा अपुरा पाणी पुरवठा या संदर्भात शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी आज देवगड जामसंडे नगरपंचायतीचे संबंधित विभागाचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि देवगड जामसंडेमधील नागरिकांना जी आज पाण्याची समस्या ऐन पावसाळ्यात भेडसावत आहे त्याविषयी त्यांच्याशी चर्चा केली. नाईक साहेब, आपण काय सांगाल?
खरं म्हणजे आज आम्ही इथे नगरपंचायतमध्ये आलेलो आहे, पण नगरपंचायतला कोणी वाली नाही. तर आज आमच्याबरोबर नगरपंचायतमध्ये येताना आमचे तेजम गाडी आहेत, नगरसेवक आहेत, हर्षा ठाकूर मॅडम आहेत आणि इतर शहरातले मंडळी आहेत, आमचे तालुका प्रमुख जोगल साहेब आहेत, लक्ष्मण हरी साहेब आहेत. आणि ह्या खरं म्हणजे हा प्रश्न हा जिवंत प्रश्न आहे. नळ योजनाचे पाणी लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोचावं ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे आणि हा जिवंत प्रश्न आहे. कशासाठी आहे तर हा भाग आहे तो चिरेखाणीचा भाग आहे. एक कठीण भाग आहे, त्यामुळे इथे पाण्याची समस्या कायम भेडसावते आणि ह्या शहरातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, नगरपंचायतने पाणी दिलं पाहिजे, ही त्यांची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा काही खोटी चुकीची नाही आहे. आणि ती अपेक्षा असताना आता लोकांना प्रत्येक वाडीमध्ये फक्त 6 दिवसांनी ते 7 दिवसांनी एका वाडीमध्ये पाणी रिपीट होतंय. म्हणजे आज जर पाणी आलं तर त्या वाडीमध्ये 6 दिवसांनी ते 7 दिवसांनी पाणी रिपीट होतंय. त्याची कारणं विचारण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. इथला पाणी पुरवठा जो पाणी पुरवठ्याचं काम बघतो ते पारकर आहेत आणि लोंढेस यांच्याशी आमचे संवाद साधला आणि खरं म्हणजे ही समस्या खूप मोठी आहे. त्यांना विचारलं आम्ही की हे पाणी का नाही पोहोचत आहे, तुम्ही लोकांपर्यंत पाणी का देत नाही? त्याच्यात त्यांनी दोन प्रश्न सांगितलेले आहेत की नळ योजना जुनी झालेली आहे, त्याची कायम लिकेज राहते, जिथनं पाणी पुरवठ्याची त्यांना सोय झालेली आहे ती पाणी पुरवठा योग्य स्थितीत होत नाही, तो जिल्हा परिषदकडनं घेतलेला पाणी पुरवठा सुद्धा वेळेवर होत नाही, हा त्यांनी प्रश्न मांडले. इथलं जे टेंडर आहे, जे नवीन टेंडर झालेलं आहे, ते 9 ते 10 कोटीचं टेंडर, नवीन टेंडर ह्या प्रक्रियेमुळे का रखडलं आहे ह्याचा पण प्रश्न आम्ही उपस्थित केला. खरं म्हणजे ते प्रकरण का रखडलं आहे, कारण ह्या नगरसेवकांच्या वादामध्ये कोणाचा कॉन्ट्रॅक्टर द्यायचा ह्या वादामध्ये हे प्रकरण रखडलेलं आहे, हे ठेका रखडलेला आहे. त्याच्यामुळे हे 9 कोटीचं जे महत्वाचं काम आहे, जे देवगडांच्या नागरिकांसाठी महत्वाचं काम आहे, ते ह्यांच्या भांडणामध्ये म्हणजे सत्ताधाऱ्यांच्याच नगरसेवकांच्या भांडणामध्ये हे काम रखडलेलं आहे. त्यामुळे ही इतकी गंभीर समस्या आहे, ही गंभीर समस्या घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. ही जर गंभीर समस्या येत्या काही काळात सुटली नाही तर आम्हाला शिवसेनेकडनं आंदोलन उभं करावं लागेल, कारण आमचे पण नगरसेवक जे आहेत ते विरोधी पक्षाचं सक्षम काम इथे करत आहेत. वारंवार जीबी मध्ये म्हणजे जी बैठक होते नगरपंचायतची त्यामध्ये त्यांनी विषय मांडलेले आहेत. आमचे पारकर म्हणून त्यांनी पण सांगितलं की आम्ही जीबी मध्ये सुद्धा कायम हा विषय मांडत असतो की तुम्ही हे प्रश्न सोडवा. पण हे प्रशासन आहे, हे पालकमंत्री नितेश राणे यांचं जे नगरसेवक आहेत ते कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, हा प्रश्न ते सोडवू शकत नाहीत. म्हणजे सगळेच्या सगळे नगरसेवक मिळूनही ह्या जर सोडवू शकत नाहीत तर ह्यांनी राजीनामा देणं योग्य आहे. त्यामुळे हा प्रश्न गंभीर बनलेला आहे हा देवगड नगरपंचायतच्या दृष्टीने, नागरिकांच्या दृष्टीने. तो प्रश्न लवकरात लवकर सोडवावा याच्यासाठी आमची ही भेट होती. आम्ही इथे आलो आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा इथे कचऱ्याच्या गाड्या सुद्धा इथे उपस्थित होत आहेत. तुम्ही तिकडे शूटिंग केलात तर तुम्हाला समजेल की आज नगरपंचायतच्या दारात येऊन गाड्या, कचऱ्याच्या गाड्या घेऊन इथे उभं राहत आहेत आणि ते कुठे टाकावा हा त्यांच्याकडे, त्या कर्मचाऱ्यांकडे मोठा प्रश्न आहे. म्हणजे ही दुरवस्था नगरपंचायतची, देवगडच्या नगरपंचायतची आहे. त्यामुळे हा कचरा कुठे टाकणार आता? ते नगरपंचायतच्या दारात गाडी लावतायत कचऱ्याची, तिथे इतका ओला कचरा, सुका कचरा, त्याची दुर्गंधी इथपर्यंत येते आहे आणि हा त्रास कोण सहन करणार आहे? हे जे विषय आहेत कोण सोडवणार आहे? हा प्रशासन म्हणून कोण सोडवणार आहे? ह्याची पालकमंत्री जबाबदारी घेणार आहेत. ह्या विभागाचे ते 10 वर्ष आमदार आहेत, मग हा पाणी प्रश्न आणि हा कचरा प्रश्न का सुटला नाही गेल्या 10 वर्षात? हा खरा म्हणजे प्रश्न निर्माण होतोय.
निश्चितपणे या ठिकाणी देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना होणारा अपुरा पाणी पुरवठा आणि अनियमित पाणी पुरवठा आणि त्याचबरोबर कचऱ्याच्या समस्येसंदर्भात त्यांनी या ठिकाणी जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी भेट घेतली आहे आणि त्यांनी अधिकाऱ्यांची सविस्तर चर्चा केली असून यात सुधारणा न झाल्यास आणि योग्य ती कार्यवाही येत्या 8 दिवसात न झाल्यास शिवसेना उबाठाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही या ठिकाणी देण्यात आला आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.